Kolhapur जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महाविकास आघाडीच्या माध्यमातून ताकदीनं लढवल्या जातील, त्यामुळे कार्यकर्त्यांनी सज्ज व्हावं असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस खासदार शरद पवार गटाच्या मेळाव्यात करण्यात आलं. या निवडणुकीत सर्वसामान्य कार्यकर्त्यांना ताकद दिली जाईल असं जिल्हाध्यक्ष व्ही बी पाटील यांनी स्पष्ट केलं.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आज राष्ट्रवादी काँग्रेस खासदार शरद पवार गटाचा मेळावा Kolhapur आत पार पडला. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी जिल्हाध्यक्ष व्ही बी पाटील होते. किसन कल्याणकर, राजवर्धन यादव, हिदायत मणेर, बाबासाहेब खाडे, पद्मजा तिवले यांच्यासह एकूण चौदा कार्यकर्त्यांनी मेळाव्यात आपल्या भावना व्यक्त केल्या. आयाराम गयाराम तसंच धनिकांना या निवडणुकीत संधी देण्याऐवजी सर्वसामान्य निष्ठावंत कार्यकर्त्यांचा उमेदवारीसाठी विचार व्हावा अशीच भावना सर्वांनी व्यक्त केली. यानंतर बोलताना जिल्हाध्यक्ष व्ही बी पाटील यांनी या निवडणुका महाविकास आघाडी पूर्ण ताकदीनं लढवणार आहे, त्यामध्ये सर्वसामान्य कार्यकर्त्याला ताकद देण्याचं खासदार शरद पवार यांचं प्रथमपासूनच धोरण आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतही हेच धोरण कायम राहील असं सांगितलं. यावेळी आर के पोवार, अनिल घाटगे, सुनील देसाई, अश्विनी माने मांगुरकर यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.